नमस्कार. आपण जेव्हा मराठी वर्णमालेचा विचार करतो तेव्हा आपल्याला फक्त अक्षरं दिसतात, बरोबर? पण खरं तर ती फक्त अक्षरं नाहीत, ती आपल्या भाषेची पायाभरणी आहे. जणू काही आवाजाचे एक शास्त्रशुद्ध आर्किटेक्चर. आज आपण याच अद्भुत रचनेला सोपं करून समजून घेणार आहोत. आपण अगदी बेसिकपासून सुरुवात करणार आहोत. वर्ण म्हणजे नेमकं काय? तिथून मग आपण वर्णमालेचे जे मुख्य आधारस्तंभ आहेत, स्वर आणि व्यंजन, त्यांच्या जगात शिरू. आणि शेवटी जे खूप इंटरेस्टिंग आहे ते म्हणजे या ध्वनींमागे असलेलं सायन्स. हे आवाज आपल्या तोंडातून नेमके येतात कुठून, हे पण पाहूया. ओके, चला तर मग थेट मुळाशी जाऊया. आपल्या भाषेचा प्रत्येक शब्द, प्रत्येक अक्षर ज्या एका छोट्याशा युनिटपासून बनतं तो म्हणजे वर्ण. पाहूया तरी हा वर्ण आहे तरी काय? तर मग वर्ण म्हणजे काय? खूप सोपं आहे. आपण बोलतो ना, तेव्हा आपल्या तोंडातून जे बेसिक आवाज, जे मूळ ध्वनी बाहेर पडतात त्यांनाच वर्ण म्हणतात. उदाहरणार्थ आपण आई म्हणतो तेव्हा आ आणि ई हे दोन स्वतंत्र मूळ ध्वनी एकत्र येतात. हेच ध्वनी, हीच आपल्या भाषेची खरी वीट आहे. आता गंमत बघा, हे वर्ण काही एकटे दुकटे नसतात. त्यांची एक प्रॉपर सिस्टम आहे, एक व्यवस्था आहे. असं समजा की मराठी वर्णमाला ही एक मोठी इमारत आहे आणि या इमारतीला तीन मुख्य खांब आहेत जे तिला तोलून धरतात. हे तीन गट म्हणजे स्वर, स्वरादी आणि व्यंजन. वर्णमालेतलं प्रत्येक अक्षर, आपण कुठलंही घेऊ, ते या तीनपैकी कुठल्यातरी एका घरात राहतं. चला तर मग एकेका घराला भेट देऊया आणि बघूया आत काय काय आहे. चला, पहिल्या खांबाकडे वळूया आणि तो आहे स्वरांचा. स्वर म्हणजे काय माहितीये? ते भाषेचे सोलो परफॉर्मर आहेत. त्यांना आपला आवाज पूर्ण करण्यासाठी दुसऱ्या कोणाच्याही मदतीची अजिबात गरज नसते. एकदम स्वतंत्र, आत्मनिर्भर. आता स्वरांमध्ये पण प्रकार आहेत. आणि हे प्रकार कशावरून ठरतात? तर ते उच्चारायला किती वेळ लागतो यावरून. बघा, अ, ई, उ हे आपण कसे पटकन बोलतो, म्हणून ते आहेत ह्रस्व, म्हणजे छोटे स्वर. याउलट आ, ई, उ यांना जरा जास्त वेळ लागतो, म्हणून ते झाले दीर्घ, म्हणजे मोठे स्वर. आणि हो, एक तिसरा प्रकार पण आहे, संयुक्त स्वर. नावाप्रमाणेच हे दोन वेगळे स्वर एकत्र येऊन बनतात, जसं की अ आणि ई मिळून झाला ए. आता भेटूया दोन स्पेशल कॅरेक्टर्सना, स्वरादी. हे आहेत अम आणि अहा. यांची गंमत अशी आहे की हे ना पूर्णपणे स्वर आहेत ना पूर्णपणे व्यंजन. हे जरा मध्येच आहेत. यांचा उच्चार नेहमी त्यांच्या आधी जो स्वर येतो ना, त्याच्या मदतीनेच होतो. म्हणूनच तर यांचं नाव आहे स्वराधी, म्हणजे ज्याच्या आधी स्वर आहे. सोपं आहे ना? चला, आता वर्णमालेतल्या सगळ्यात मोठ्या आणि खरं सांगायचं तर थोड्याशा कॉम्प्लेक्स फॅमिलीला भेटूया आणि ती फॅमिली आहे व्यंजनांची.
तर व्यंजनांचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य काय? ते म्हणजे ते स्वतःहून अपूर्ण असतात. त्यांचा पाय मोडलेला असतो. त्यांना पूर्ण होण्यासाठी, त्यांचा उच्चार पूर्ण करण्यासाठी नेहमी एका स्वराची मदत लागतेच लागते. जसं की क या अर्धवट व्यंजनात जेव्हा अ हा स्वर मिसळतो, तेव्हा कुठे क हे आपल्याला माहीत असलेलं पूर्ण अक्षर तयार होतं. आता एवढी सगळी व्यंजनं ओळखायची कशी? त्याची एक सोपी पद्धत आहे. त्यांच्या आवाजातला फरक ओळखायचा. काही व्यंजनं कठोर असतात, काही मृदू. उदाहरणार्थ क, ख उच्चारून बघा. एक जोर जाणवतोय, बरोबर? म्हणून ही आहेत कठोर व्यंजनं. आता ग, घ म्हणून बघा. आवाज किती सौम्य आहे, सॉफ्ट आहे. म्हणून ही झाली मृदू व्यंजनं. आता जरा या टेबलकडे बघा. हे खरंच खूपच सुंदर आहे. यात एक अप्रतिम पॅटर्न आहे, एक लय आहे. बघा, व्यंजनांना पाच मुख्य गटांमध्ये विभागले आणि प्रत्येक गटातली पहिली दोन अक्षरं आहेत कठोर, पुढची दोन आहेत मृदू आणि त्या रांगेतलं शेवटचं अक्षर आहे अनुनासिक, म्हणजे ज्याचा उच्चार नाकातून होतो. क, ख कठोर, ग, घ मृदू, न नाकातून. किती शिस्तबद्ध, किती लॉजिकल रचना आहे ही. या पाच मुख्य गटांशिवाय अजूनही काही स्पेशल व्यंजन आहेत, जसं की य, र, ल, व. यांचे उच्चार जवळजवळ स्वरांसारखेच आहेत, म्हणून यांना अर्धस्वर म्हणजे अर्धे स्वर म्हणतात. मग आहेत श, श, स. हे उच्चारताना तोंडातून गरम हवा बाहेर पडते, जणू काही घर्षण होतंय, म्हणून यांना उष्मे म्हणतात. ह उच्चारताना तर फुफ्फुसातून भरपूर हवा बाहेर फेकली जाते, म्हणून तो आहे महाप्राण. आणि आपला लाडका अळ, तो तर आपला खास स्वतंत्र मराठी वर्ण आहे. बरं, आपण हे तर पाहिलं की वर्ण किती प्रकारचे आहेत, पण एक प्रश्न मनात येतोच की हे वेगवेगळे आवाज नक्की बनतात तरी कसे? आपल्या तोंडात अशी कोणती जादूची बटणं आहेत जिथून हे आवाज येतात? आता आपण या सगळ्या मागच्या सायन्समध्ये शिरूया. हे वर्ण आपल्या तोंडात नक्की कुठे आणि कसे तयार होतात हे समजून घेऊ. हे जे सगळे आवाज आहेत ना, ते आपल्या तोंडातल्या पाच मुख्य जागांवरून म्हणजे पाच स्पॉट्सवरून तयार होतात. आपला घसा, ज्याला आपण कंठ म्हणतो, टाळू, टाळूचा थोडा मागचा भाग म्हणजे मूर्धा, मग दात आणि शेवटी ओठ. आपली जीभ किंवा ओठ या जागांना वेगवेगळ्या प्रकारे स्पर्श करतात आणि त्यातून हे वेगवेगळे ध्वनी निर्माण होतात. आणि ही सारणी म्हणजे या सगळ्या रहस्याची किल्ली आहे. इथे बघा, क वर्गातले सगळे वर्ण म्हणजे क, ख, ग, घ हे घशातून येतात, म्हणून ते झाले कंठ. च वर्गातले सगळे वर्ण जिभेचा स्पर्श टाळूला झाल्यावर येतात, म्हणून ते तालव्य. आणि प, फ, ब, भ हे तर ओठ मिटल्याशिवाय बोलताच येत नाहीत, म्हणून ते झाले ओष्ठ. हे काही उगाच नाहीये, हे भाषेचं प्युअर सायन्स आहे. तर मग या सगळ्याचा निष्कर्ष काय? तो हाच की आपली मराठी वर्णमाला म्हणजे फक्त अ, आ, इ, ई अशी अक्षरांची एक लांबलचक यादी नाहीये, तर ती मानवी उच्चारशास्त्रावर म्हणजे ह्युमन फोनेटिक्सवर आधारलेली एक अत्यंत लॉजिकल, एक वैज्ञानिक सिस्टम आहे. आणि जाता जाता एक विचार मनात येतो.
भाषेची ही जी इतकी तर्कशुद्ध आणि वैज्ञानिक रचना आहे, याच रचनेमुळेच आपल्याला आपले मनातले अगणित विचार, भावना, कल्पना इतक्या सहजपणे मांडता येतात का? यावर नक्की विचार करा.